पाटील बाबा उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं वडकीकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरज भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी ध्रुविका धीरज भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड यांचा या ठिकाणी बादल पाहण्यात दिला. श्री आदरणीय शरद लाड प्रमोद वाघ वाघवाडीकरांचा हिंद केसरी रोमन रोमन आणि बादल आजच्या पाटील बाबा उत्सवातील मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
एक नामवंत आणि पारदर्शक असं वडकीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न पाटील बाबा प्रसन्न साहेबराव तात्या गायकवाड वडकी, अमोलदादा गायकवाड वडकी आणि मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, कुमारी अंकिता साहेबराव गायकवाड वडकी यांचा या ठिकाणी डावीना हरण्यापाल आणि उजवीला नाथसाहेब प्रसन्न मोहल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुरगाव आणि सचिन शेठ घरत कडाव यांचा दशम हिंद केसरी बकासूर बकासूर आणि हरण्या आजच्या भव्य दिव्य अशा पाटील बाबा उत्सव मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
पाटील बाबा उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं एक नामवंत मैदान वडकीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीबाबा खुटवर फुरसुंगी मयुरेश पप्पू तात्या गायकवाड वडकी फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली ओपनच्या मैदानात आदत पाल आणि फायनलसाठी पात्र ठरला असा शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा कुटवाड फुरसुंगी यांचा आदत किंग बैजा आणि तेतुला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पाहला. बादल आणि बैजा आजच्या भव्य दिव्य अशा पाटील बाबा उत्सव मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
एक सुंदर आणि पारदर्शक आणि शिस्तबद्ध असं वडकीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी जय गणेश प्रसन्न कुमारी इशिता दत्ताभाऊ गायकवाड वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी इशिता दत्तात्रय गायकवाड वडकी यांच्या नावावरती नसीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाली कुमारी कुमार यश संदीप काका हरपळे फुरसुंगी फुरसुंगीकरांचं रणमसीन गुरुबाई आणि तेतुला हिंद केसरी राहुल ड्रायव्हर मर्डे आयुष योगेश फरंदे आणेवाडी यांचा या ठिकाणी सुंदर पाला सुंदर आणि गुरु आजच्या पाटील बाबा उत्सव मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं वडकीकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी सोमेश्वर प्रसन्न महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. एक बैल फायनलला पात्र ठरला आणि त्यांच्या नावावरती खंडसकरांच्या बाळ्यानं नसीब आजमावलं. अशी सुंदर अशी गाडी पाली. स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुमकरांच्या नावावरती विजय वाघमोडे, राहुल पांढरे आणि विकी बाबा सूळ यांचा डावीला बजरंग पाल आणि त्यातुलीला ईश्वरी प्रमोद आटोळे, बाळ्या ग्रुप खंडस, खंडसकरांचं रणमसीन बाळ्या, बाळ्या आणि बजरंगाच्या पाटील बाबा उत्सव मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं वडकीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी कुमारी स्वरा विजय मधने बनगरखोरी फलटण आणि कुमारी सानवी किरण भांडवलकर सासवड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. या सेमीमध्ये सामना झाला होता. फायनलसाठी सुंदर अशी गाडी पाली. स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम, मुरुमकरांचा सुंदर आणि तेजुला सानवी किरण भांडवलकर सासवड, सासवडकरांचा सोन्या ही गाडी फायनलला पाहिली आणि जी गाडी पाहिली नाही अशी सौ उर्मिला माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, बापूसेठ आंबेकर वडकी, कुमार अवतार पवार यांचा अर्जुन आणि दुसरा बैल हर्ष संजय भोईर, अनिल सेठ भोईर, निखिल शेठ भोईर, डोंबिवली देवीचा पाडा यांचा शिव, शिव अर्जुन सुंदर आणि सोन्या आजच्या पाटील बाबा उत्सव मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
ज्या गावचं नाव या बैलगाडी शर्यतीच्या क्षेत्रामध्ये आवर्जून घेतलं जातं, वडकीकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी पाटील बाबा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये रोख रक्कम 2,01,000 रुपये आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न देवराज अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर, कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाली. कुमार देवराज कुमारी अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर पुणे, कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर, वसंत गीते कात्रपगाव बदलापूर यांच्या या ठिकाणी पाखऱ्या पाला आणि त्या तुला हबीब पठाण, शाकीर पठाण, बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव यांचा या ठिकाणी परवाचा सिंध केसरी चिमण्या पाला. चिमण्या आणि पाखऱ्या आजच्या पाटील बाबा उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असा 2,01,000 रुपये आणि मानाचा चषक या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा.